अरे बाबा, ज्याच्या नावातच जलील आहे, ज्याच्या नावातच जलील आहे तो काय धमकी देणार? त्याला चिरकुट आहे. तू आहे कोण धमकी देणारा? तू समोर येऊन तर धमकी दे, परत जातो का नाही बघ. कोणाला धमकी देतो तू?
सरकारने रामगिरी महाराज यांच्या विधानाबद्दल 5 दिवसात कारवाई करा, अशी मागणी MIM नेते इम्तियाज जलील यांनी बुधवारी सरकारकडे केली. नुसती मागणीच नाही तर यावेळी त्यांनी सरकारला इशाराच दिला आहे. ते म्हणाले, जर सरकारने कारवाई केली नाही तर मुंबईपर्यंत मोर्चा काढण्यात येईल. जलील यांनी माध्यमांशी बोलताना सरकारवर टीका केली आणि रामगिरी महाराजांवर कारवाई करत नसल्याचा आरोप केला. ते म्हणाले, रामगिरी महाराजांनी मुस्लीम धर्माविरोधात काही शब्द वापरले होते. धर्माविरोधात काही शब्द वापरले होते. त्यांच्या वक्तव्यानंतर देशभर संताप उसळला. त्याच दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याजवळ बसून त्यांच्या सुरक्षिततेची बाजू मांडली. जलील यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर भाजप नेते निलेश राणे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. ज्यांच्या नावात जलील आहे तो काय धमकी देणार? हात लावून दाखवा, हा धमकी देणारा माणूस कोण आहे? चिरकुट माणूस आहे, त्याला धमकीला कोण घाबरते? असा खोचक सवाल निलेश राणे यांनी केला.
आणि तुझा पक्ष केवढा थुकला की वाहून जाईल याचा पक्ष. हा काय धमकी देणार आम्हाला?
मित्रांनो, ह्या विधानाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.